कोयत्यानं केलेल्या प्राणघातक हल्ल्यात दोन जण जखमी झालेत. रात्रीच्या सुमारास चव्हाटा भागात ही घटना घडली आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या रूट मार्चनंतर लगेचच त्याच ठिकाणी घटना घडल्यानं संशयितांनी जणू पोलिसांना आव्हान दिलंय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. संशयित ओम सासे आणि विकी शिंदे यांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून धनंजय महेश गायकवाड याच्या घरी जाऊन शिवीगाळ केली. धनंजय याने त्यांच्या त्यांना घराच्या बाहेर जाऊन बोलू असं म्हणत चव्हाटा परिसरात आणले. त्या ठिकाणीही संशयितांनी वाद घालत शिवीगाळ केली. दरम्यान सासे यानं त्याच्याकडील कोयता काढून धनंजयवर हल्ला केला. तो जखमी झाल्यानं हा वाद सोडविण्यासाठी त्याचा मित्र अजय राऊत गेला. संशयितांनी त्यावरही हल्ला चढवत जखमी केले. दोघेजण आरडाओरडा करत पळू लागले. त्यांचा आवाज ऐकून परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. गर्दी झाल्याचं बघता संशयितांनी पळ काढला. नागरिकांनी जखमींना उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटना घडण्याच्या अवघ्या दोन तासांपूर्वी पोलिसांनी केंद्रीय पथकासह शीघ्र कृती दल, जलद प्रतिसाद दल यांच्यासह भद्रकाली पोलीस आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जुने नाशिकसह घटनास्थळावरून संचलन करून संशयित तसेच टवाळखोरांवर वचक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात मात्र संशयितांनीच या घटनेच्या माध्यमातून पोलिसांना आव्हान देण्याचं कार्य केल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.